तर बघा आपलं चिकन पण फ्रेश शिजलेलं आहे आणि सकाळची पण एक ऑर्डर गेली, पहिल्या पहिल्यांदा चिकन गेली. तर आता हे काढून ठेवते कारण हे खूप शिजलं जाईल. बाजूला सुक्कं बनवायचं आहे आपल्याला फ्राय ह्याचं आणि चिकनचा रस्सा बनवायचा. तर चुलीवर आपलं मटण चाललंय, मटणाचं शिजत आलेलं आहे. भाकरी पण झाल्यात बघा, मावशी भाकरी पण करतात तीळ लावून. मावशी भाकरी सांगा आपली कशी असती?
तीळ लावून.
तीळ लावून भाकरी, बाजरीची भाकरी,
बाजरीची भाकरी तीळ लावून.
तर गरम गरम चुलीवरची भाकरी करायला भाकरी करायला लागलेले आहेत. मावशी घरी गेलेत, येतात त्या पण मावशी आता गेलेत ते. लवकर या, कोण कोणते व्हिडिओ बघते लोक ह्याच्यात आणि रस्सा ह्याच्यात आणि तिखटाचा रस्सा तिथे आहे. असं चुलीवरचं काढायचं आणि लगेच द्यायचं. बाजा बिजा ओके बघा तिकडे बाजा पण ठेवलं बघा, लाईटिंग वगैरे लाईटिंग. तर असं हॉटेलचं सगळं नियोजन आज केलेलं आहे. आपल्या काय टेबल कमी पडत होते म्हणून आपण नवीन टेबल पण आणल्यात आणि तिकडे लाईटिंगचं पण चालू, तर थोड्या लाईटी आपल्याला कमी पडतात त्यामुळे लाईटिंगसाठी पण लावलेलं आहे. तिकडं मागं लाईट आहे, बाजा वगैरे पण ठेवलेलं आहे. तर मग या लवकर जेवण करायला, चुलीवरची गरम गरम मस्तपैकी भाकरी खायला आणि रशीवरचा फुरका मारायला यायचं बरं का, लक्षात ठेवा. हॅशटॅग फुरका प्रिन्स हॉटेल. चला, तर आपण लय भाकरी करून ठेवत नाही, आपण जसं लागेल तशीच भाकरी करून ठेवतोय. गिराईक आले की मस्तपैकी लगेच चुलीवरची भाकरी लगेच देतोय, करून अजिबात ठेवत नाही लागेल तसं. तर एक टेबल होऊन गेलेला आहे आणि चालले आपल्या हॉटेलचीच तयारी, माळा वगैरे लावायचं चाललंय असं. अशी सोय मस्तपैकी जेवणाची आपण केलेलं,
चला तर मंडळी, तुम्ही कुठे आहात? Hotel Prince, Pune Solapur road, Uruli कांचनच्या पुढे आणि यवतच्या मध्ये फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावरती. आणि आपल्याकडे काय आहे, तर मटणाच्या रस्त्यावरती मारायचा आहे फुरका आणि तुम्हाला यावं लागतंय बर का. आज नवीन कसं आहे, कसं वाटतंय, बाजेवरती बसायचं आणि कसं असं आणि मस्तपैकी जेवण करायचं घरगुती पद्धतीचं, काळ्या मसाल्यातलं एकदम चुलीवरचं झणझणीत मटण.
बसून चुरून मस्तपैकी.
या पण बाजूला आज नवीन, तर इथं असा एक किलोमीटर रोज बोर्ड दिसण्यासारखा लावलेला आहे. दुसरी गोष्ट, अजून बाहेर टेबल आणले, काल कमी पडले म्हणून आज परत अजून वाढवले, इकडे कमी पडले इकडे वाढवले. तुम्ही सांगताल त्या पद्धतीने तुम्ही बघता यायचं. कशासाठी? तर रश्यावर मारायचा आहे फुरका आणि यावं लागतंय बर का. Hotel Prince, Pune Solapur road.